yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उद्यापासून उजनी धरणातून सोलापूरसाठी भीमा नदीत पाणी सोडले जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहराला पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून उद्या भीमा नदीवाटे पाणी सोडण्यास सुरुवात केली जाणार आहे. नदीतील 10 दिवसांचा प्रवास केल्यानंतर हे पाणी दक्षिण सोलापुरातील औज बंधाऱ्यात पोहोचेल. उजनी धरणात सध्या 103% म्हणजे 118 टीएमसी एवढे पाणी आहे. औज बंधाऱ्यात सध्या 10 दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा आहे. त्यामुळे पाणी सोडण्याचा निर्णय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला. तर शेतीसाठी म्हणजे रब्बी पिकासाठी 15 जानेवारीपासून पाणी सोडले जाणार आहे. सध्या पाण्याची गरज असून आमदारांचा दबाव कमी पडत आहे, त्यामुळे शेतीसाठी पाणी सोडायला उशीर लागत आहे हे नक्की. त्यामुळे लवकरात लवकर पाणी सोडले तर जिल्ह्यातील 5 लाख हेक्टरवर पेरणी झालेल्या रब्बी पिकांना मोठे जीवनदान मिळणार आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीची आज दिल्लीत होणार महत्त्वाची बैठक. दुबईमध्ये 23 फेब्रुवारी रोजी भारत पाकिस्तान यांच्यात होणार हाय व्होल्टेज क्रिकेट सामना. काँग्रेसची बेळगाव येथे होणार कार्यकारिणीची बैठक. बैठकीला देशभरातील 200 नेते उपस्थित राहणार. विमानसेवा सुरू करण्याबाबत भाजपानं दिलेले आश्वासन न पाळल्यामुळे सोलापूरकरांचा झाला भ्रमनिरास. उद्धव ठाकरे गटाने विमानतळावर कागदी विमाने उडवून केले आंदोलन, तर Solapur विकास मंच करणार 30 डिसेंबरपासून उपोषण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या देशभरातील 17 मुलांना राष्ट्रीय बाल पुरस्कार देऊन करणार सन्मानित. या कार्यक्रमास पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या तक्रारी गांभीर्यपूर्वक पाहाव्यात. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करणे झाले सुरू. Solapur स्मार्ट सिटीच्या सीईओपदी नियुक्त झालेले गोपीचंद कदम गुरुवारी स्वीकारणार पदभार.
शासनाने 12 प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. सी वनापती यांची वर्ध्याचे जिल्हाधिकारी म्हणून तर राहुल कर्डिले यांची नाशिक महापालिका आयुक्तपदी नियुक्ती. बार्शी तालुक्यातील ढेमरेवाडी तलाव परिसरात आढळला वाघ. गेल्या 4 दिवसांपासून येडशी अभयारण्य आणि बार्शी परिसरात वाघ 4 वेळा कॅमेऱ्याच्या ट्रॅपमध्ये. वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी 25 पेक्षा जास्त अधिकाऱ्यांची टीम कार्यरत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मंत्र्यांच्या बंगले वाटपाची यादी मंजूर. पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीसाठी घेतला रामटेक बंगला. निवृत्त गृहसचिव अजय कुमार भल्लांची मणिपूरच्या राज्यपालपदी झाली नियुक्ती. जुनी गाडी विकल्यानंतर त्यावर नफा झाल्यास भरावा लागेल 18% जीएसटी. येत्या 15 दिवसात काँग्रेसचा नवा प्रदेशाध्यक्ष निवडला जाण्याची शक्यता.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या 30,000 कर्मचाऱ्यांना शासन करणार नियमित. शासनाने सर्व झेडपीकडून मागवली यादी. आरक्षणाचा विषय आधी दुसऱ्यावर ढकलत होता, आता कळेल देतो की नाही. मनोज जरांगे पाटलांचा पुन्हा देवेंद्र फडणवीसांवर निशाणा. शिर्डीत दर्शन घेऊन परतत असताना समृद्धी महामार्गावर पुन्हा अपघात. कारचा चेंदामेंदा, 3 ठार, 3 जखमी. धाराशिवच्या रामलिंग अभयारण्यात वाघाचा मुक्त संचार. वनविभागाचे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. संतोष देशमुखांना टॉर्चर करून ठार करण्यात आलं, मात्र आरोपींना अटक दाखवून जामीन मंजूर करायला कोणी सांगितलं? बजरंग सोनावणे यांचा सवाल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
नागरिकांच्या गोपनीयतेला सर्वोच्च स्थान, आरोपींचा मोबाईल किंवा लॅपटॉप डेटा तपासण्यास सर्वोच्च न्यायालयाकडून बंदी. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात तपास सुरूच, अणुऊर्जा प्रकल्पात 5 अब्ज डॉलरच्या भ्रष्टाचाराचा आरोप. मतदान प्रक्रिया योग्यच, मतटक्क्यात वाढ ही सामान्य बाब असल्याचा दावा, काँग्रेसच्या अपेक्षांचे निवडणूक आयोगाकडून खंडन. माजी गृहसचिव हरिबाबू कंभपती यांची मणिपूरच्या राज्यपालपदी निवड, तर आरिफ मोहम्मद खान यांच्याकडे केरळऐवजी बिहारची जबाबदारी. एकनाथ शिंदेंकडून रुग्णालयात उपचार घेत असलेल्या विनोद कांबळीला वैयक्तिक 5 लाख रुपयांची मदत जाहीर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.